Ghansoli येथे एका सर्पमित्र महिलेने मानवी वस्तीतून दुपारच्या सुमारास ghansoli सेक्टर सोळा येथील नवी मुंबई महापालिकेच्या मलनिस्सारण केंद्रासमोरील एका घराशेजारी सहा फूट लांबीचे दोन इन्स्पेक्ट्रल कोब्रा विषारी साप पकडले. बुधवारी दिनांक तेरा रोजी दुपारी ghansoli गावचे रहिवासी काना रामदास पाटील यांच्या घराशेजारी एक भला मोठा विषारी साप निघाल्याचा फोन महिला रिक्षाचालक सर्पमित्र असलेल्या भारती एकनाथ कडव यांना येथील रहिवाशांनी संपर्क साधून बोलावले. त्यानुसार साप पकडण्यासाठी गेलेल्या भारती यांना एक सहा फूट लांबीचा कोब्रा सापडला. त्यानंतर साप पकडून नेत असताना एका ग्रामस्थाला आणखीन एक साप असल्याचे निदर्शनास आले.
मित्रांनो, माझं नाव भारती एकनाथ कडव आहे. गेली दहा बारा वर्ष मी सर्पमित्राचं काम करते व उदरनिर्वाहासाठी रिक्षासुद्धा चालवते. जेणेकरून जर कोणी मला कॉल केला की आमच्याकडे साप आला आहे तर तुम्ही या पकडायला, तर मला लगेच तिथे पोचता यासाठी मी रिक्षाचा व्यवसाय चालू केला. का त्या स्वतःची गाडी असल्यावर आपण लगेच त्या ठिकाणी आपण पोचू शकतो. आज चार वाजता माझे मित्र मी मला फोन केला का ghansoli सेक्टर पंधरा सोळा इकडे सर्व्हिस सेंटर आहे, तिकडे कोबरा दिसण्यात आला आहे, तर म्हणून तो पकडायसाठी मी इकडे आले होते. तर इकडे हा कोबरा मी पकडला. पकडल्यानंतर झालं असं का हा पकडण्याच्या दरम्यानच तिकडे राहणारी जी महिला आहे तिला अजून एक कोबरा दृष्टीस पडला. तो सुद्धा पकडण्यासाठी आम्ही मी भरपूर प्रयत्न केले, पण तो दगडाखाली लपून बसल्यामुळे तिकडच्या काही स्थानिक पोरांनी व माझ्या ओळखीच्या मित्रांनी मला मदत केली आणि ते दगड वगैरे साईडला करून आम्ही तो कोबरा पकडल्या रेस्क्यू करण्यात मला मदत केलेली आहे. गेली एक दहा बारा वर्ष मी या हे काम करत आहे. साप पकडायचं, साप चांग नॅचरल ठिकाणी यांना आम्ही सोडतो, जेणेकरून ते आपल्या नैसर्गिक सा निसर्गाच्या सानिध्यात तो साप राहू शकतो. आपला माझा दृष्टिकोन एकच आहे का जर निसर्गात निसर्गाने एखाद्या प्राण्याला जन्म दिला आहे तर त्याला निसर्गात जगायचा पूर्णपणे हक्क आहे, तर त्याला पकडा आणि निसर्गाच्या सानिध्यातच सोडा, आणि पण अशा ठिकाणी सोडा का मानवी वस्तीला आणि रहिवाशांना त्याचा त्रास होणार नाही अशा ठिकाणी त्याला सोडण्यात यावं. मी माझा नंबर तुम्हाला सांगते, त्या नंबरवर मला फोन केलात तर मी तुमच्या इकडे येऊन तुम्हाला एका सरपटणाऱ्या प्राण्याचा जीव वाचवण्यात तुम्ही मला मदत करा अशी माझी इच्छा आहे. तर त्यासाठी मी माझा नंबर तुम्हाला सांगत आहे. माझा एक नंबर आहे eight six five two five seven three four five seven व दुसरा नंबर आहे eight one zero eight seven five one two three five. या दोन्ही नंबरावर तुम्ही कधीही कॉल करा, रात्री अपरात्री मी तिकडे तुमच्या जागेवर येऊन त्या प्राण्याला वाचवीन, त्याचा जीव वाचवण्यात मला मदत करा.